नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, Grow academy या यूट्यूब चॅनलवर तुमचे मनापासून स्वागत आहे. आता लास्ट दोन दिवस राहिलेले आहेत. स्वप्रमाणपत्र भरल्यानंतर किती दिवसानंतर <clears throat> पुढली प्रक्रिया चालू होईल, किती जागा येतील, त्यानंतर पुढल्या प्रक्रियेमध्ये कशा पद्धतीने सिलेक्शन होईल याबद्दल सविस्तर चर्चा आपण आजच्या या व्हिडिओमध्ये करणार आहोत. तत्पूर्वी चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा. सहा तारखे उलटून गेली, सात आणि आठ तारखेला स्वप्रमाणपत्र रजिस्टर केले त्यांना आता प्रमाणपत्र नोंदणी सर्टिफाईड करायचं आहे. सर्टिफाईड केलेलं असेल तर छेडछाड करत बसू नका मित्रांनो. आठ तारीख लास्ट आहे. त्यानंतर सेल्फ सर्टिफिकेशन करण्यासाठी आठ एक दोन हजार पंचवीस पर्यंत मुदतवाढ राहील, यापुढील मुदत दिली जाणार नाही, याचीही संबंधित उमेदवारांनी नोंद घ्यावी असं सांगण्यात आलेलं आहे. आता रजिस्ट्रेशनचा काळ संपलाय, पुढे आता आपण जागा कशा येतात आणि जागा किती भरल्या जातील. सर्वात प्रथम जर चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा. टी I T मध्ये किंवा टीईटी मध्ये मार्क कमी असतील तर विद्यार्थी मित्रांनो पुढे सुद्धा तयारी करायची आहे. आपण एक अंदाज बांधायचा की बाबा आगामी काळामध्ये मला होणाऱ्या परीक्षेमध्ये मी खरंच लागू शकतो का? तुमच्या स्वतःच्या मनाला तर माहित आहे की आपण लागणार आहोत का नाही. नसेल तर टीईटी ची आणि टी I T ची तयारी पुढे चालू ठेवायची आहे, जेणेकरून आगामी काळामध्ये सुद्धा भरत्या होणार आहेत, एवढं डोक्यात ठेवा मित्रांनो. दरवर्षी उच्च न्यायालयाने सांगितले दोन वेळेस टीईटी एक्झाम घ्या आणि टी ए I T म्हणजे शिक्षक भरती प्रत्येक वर्षाला घ्यायला सांगितलेलं आहे. इव्हन दोन हजार सव्वीसच्या लास्ट एंडिंग वर्षाला सुद्धा T I T exam conduct होऊ शकते, त्यामुळे तयारीत राहणं आपण गरजेचं आहे. विद्यार्थी मित्रांनो, पुढली प्रक्रिया आपल्याला जाणून घ्यायचं आहे. काय काय होतं बघा पुढे, लक्षात घ्या. तर फर्स्ट जर विचारात घेतलं, फर्स्ट ऑफ ऑल शिक्षक मध्ये शिक्षक भरतीमध्ये शिक्षक भरतीमध्ये सर्वात प्रथम वॅकन्सी येतात, म्हणजे जागा येतात आणि त्या जागा येणार आहेत मित्रांनो पंधरा ते वीस हजाराच्या दरम्यान. कोणताही अंक येऊ शकतो, लक्षात घ्या. याच्यामध्ये कोणताही अंक पंधरा ते वीस हजाराच्या दरम्यान तुमच्या जागा डिक्लेअर होतील. त्याच्यामध्ये परत अजून फूट पडते, एक ते पाच पर्यंतच्या जागा, त्यानंतर सहा ते आठ पर्यंतच्या जागा, त्यानंतर नऊ ते बारा पर्यंतच्या जागा. आता विद्यार्थी मित्रांनो, इथे मेरिट जास्तच लागणार आहे, इथे त्याच्यापेक्षा कमी, या इथे त्याच्यापेक्षा कमी, लक्षात घ्या. मग तुम्हाला तुमच्या कोणत्या लायकीत आहोत आपण, थोडक्यात जर आता या डीएड बीएड वाल्यानंतर फर्स्ट पेपर पास असणं आवश्यक आहे, मार्क जर विचारात घेतले तर एकशे वीस प्लस मार्काचा विद्यार्थी लागण्याची शक्यता आहे. एकशे वीसच्या आसपासचा मार्काचा विद्यार्थी कास्टमुळे खालीवरी होऊ शकतो. ठीक आहे, सहा ते आठ जर विचारात घेतलं एकशे पंचवीस ते एकशे तीस मार्काच्या दरम्यानचे विद्यार्थी पहिल्या राऊंड मध्ये लागण्याची शक्यता आहे. मार्काचा विचार केला, कास्टचा विचार केला. त्यानंतर इथे एकशे पस्तीस प्लस विद्यार्थीच लागू शकतात विद्यार्थी मित्रांनो. पण एक गोष्ट लक्षात ठेवा, जागा जर एखाद्या विषयाच्या जास्त असतील, विद्यार्थी कमी असतील तर विद्यार्थ्यांचं मेरिट सुद्धा कमी येऊ शकतो. त्यामुळे कट ऑफचा अंदाज बांधणं म्हणजे मूर्खपणाचं लक्षणच म्हणता येईल थोडक्यात. म्हणून जागा जोपर्यंत येत नाही तोपर्यंत आपल्याला निश्चिंतपणे राहायचं आहे. आणि साधारण मला वाटते पंचवीस जानेवारीला तुमच्या जाहिराती यायला चालू होतील. किती तारखेला? पंचवीस जानेवारीला. आणि प्रिफरन्स तिथून एक पंधरा वीस दिवस म्हणजे फेब्रुवारी महिन्यामध्ये आपल्याला आपल्या या पवित्र पोर्टल दोन हजार पंचवीस चे प्रिफरन्स यायला चालू होतील. मार्च, एप्रिल, मे या प्रक्रियेमध्ये जवळपास या एक दोन तीन महिन्यामध्ये आपलं सिलेक्शन किंवा निवड प्रक्रिया झालेली असेल आणि जूनच्या पहिल्याच आठवड्यात तुम्हाला नियुक्तीपत्र दिले जातील आणि तुम्ही शैक्षणिक वर्ष चालू झाल्यानंतर तुम्हाला तिथे काय मिळेल, आगामी काळामध्ये शिक्षक म्हणून निवड झालेली असेल. पण संपूर्ण प्रक्रिया जर विचार घेतला तुमचे आता जाहिराती येणार, जाहिराती आल्या, जाहिरात आली की आपल्याला जाहिराती वाचून घ्यायच्यात. त्यानंतर प्रिफरन्स पसंतीक्रम निवडा असेल, पसंतीक्रम येणार, पसंतीक्रम निवडले की परत सॉर्टिंग होणार आणि त्यानंतर निवड प्रक्रिया आणि त्यानंतर कागदपत्र, कागदपत्र लक्षात घ्या, अशी प्रक्रिया तुमची असणार आहे. स्टेप बाय स्टेप तुमची प्रक्रिया असणार आहे. त्यामुळे येणाऱ्या काळामध्ये तुम्हाला संयम ठेवून राहायचे, जागा जास्त याव्या यासाठी आपल्याला प्रयत्न करत राहायचे. आणि विद्यार्थी मित्रांनो, सर्वात प्रथम जागा सगळ्या कशा भरल्या जातील, पंधरा ते वीस हजारच भरल्या जातील. मग पंच्याहत्तर हजार जागा रिक्त आहेत समजा, पंच्याहत्तर हजारापैकी पंधरा ते वीस हजारच जागा भरल्या जातील. शासनाचं वित्तीय विभागाची मंजुरी मिळाल्यानंतरच जागा भरल्या जातात. त्यामुळे येणाऱ्या काळामध्ये या अशा पद्धतीने प्रक्रिया असेल आणि या दरम्यानचे मार्क सेफ असतील मित्रांनो, लक्षात घ्या. त्यामुळे तुम्हाला स्वप्रमाणपत्रामध्ये जो काही आता बदल करता येणार नाही, स्वप्रमाणपत्रामध्ये जे काही माहिती भरली ती योग्य भरलेली आहे का एकदा लॉग इन करून बघायचंय. आणि आता येणाऱ्या काळामध्ये विद्यार्थी मित्रांनो फक्त जागा जास्त येण्यासाठी आपल्याला प्रयत्नशील राहायचंय किंवा जागा येणारच आहेत, मंजुरी पण मिळालेली आहे, संस्थापनाला पण लॉग इन मिळालेलं आहे, सगळं काही फिक्स झालेलं आहे. आता जागामध्ये जे काही येतील ते आकडा बघणं गरजेचं आहे आणि तो आकडा बघितल्यानंतर आगामी काळामध्ये होणारी शिक्षक भरतीमधील मोठी प्रक्रिया आपण जाणून घेणार आहोत. म्हणजे प्रत्यक्षरित्या बघणार आहोत आपले मार्क कोणते होते, लेवल कोणती होती, विषयानुसार कशी निवड होते, हे सगळ्या प्रक्रियेमध्ये आपल्याला तिथे पाहता येणार आहे. त्यानंतर निवड प्रक्रिया होत असताना एखाद्या जिल्ह्यामध्ये तुम्हाला जायचंच नाही, तिथे निवड करताना व्यवस्थितरित्या प्रिफरन्स निवड द्यायची आहे, पसंतीक्रम द्यायचा आहे, जेणेकरून इतर विद्यार्थ्यांचं व स्वतःच सुद्धा भविष्यामध्ये नुकसान होणार नाही याची काळजी आपल्याला त्यावेळेस घ्यायची आहे. तर हा व्हिडिओ कसा वाटला नक्कीच कमेंटमध्ये सांगायला विसरू नका. येणारे प्रत्येक व्हिडिओ पाहण्यासाठी आपल्या Grow academy YouTube चॅनलला सबस्क्राईब करा. Thank you. Jai Hind, Jai Maharashtra. धन्यवाद.